तुमचे व्हिडिओ खूप छान असतात असं काल एका डेंटिस्टने मला सांगितलं आणि ते म्हणाले की माझ्याकडे जे पेशंट येतात ना ते विचारतात की डॉक्टर आता ट्रीटमेंट नंतर खाऊ काय, तर त्यावर एक काहीतरी उपाय सांगा. म्हणलं चला आज आपल्याला एवढं छान डेंटिस्टनीच कौतुक केले आणि सांगितले पण, तर डेंटिस्टकडं ज्यांची ट्रीटमेंट चालू आहे, दाताची ट्रीटमेंट चालू आहे, कडक खायचं नाहीये, त्यांच्यासाठी मस्त पौष्टिक आणि पोटभरीचा हा पदार्थ. तर इथं मी अगदी एक चमचा जिरे घेतलेत आणि हो, हे जे प्रमाण आहे ना हे एकदा करून ठेवलं की नाही की तुम्हाला आठ दिवस तरी हे सगळं तयार झालेली पावडर पुरेल आणि पोटभर पण होईल. आता एक चमचा जिरे, एक चमचा धणे हे आपण कढईमध्ये छान असं भाजून घेणार आहोत. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता दाताची ट्रीटमेंट म्हटलं की नाही की कडक खायचं नाही, ओढून काही खायचं नाही, दातावर ताण येईल असं खायचं नाही, गार खायचं नाही, गरम खायचं नाही, खूप मर्यादा येतात आणि भूक तर लागते. मग अशा वेळेला हा जर पौष्टिक पदार्थ तुमच्याकडे तयार असेल ना आणि एक आपण छान पावडरच तयार करून ठेवणार आहे, ती तुम्ही एकदा केलीत ना की ती आठ ते दहा दिवस तुम्हाला पुरेल आणि एकदम पोटभरीची पण होईल. तर आता पहिल्यांदा आपण छान मसाले भाजून घेतलेत, धने आणि जिरे छान भाजून झाले की नाही की त्याच्यामध्ये आपण एक वाटीभर तांदूळ घालून घेणार आहोत. तांदूळ हवं असेल तर धुवून वाळवून घ्या, नाही घेतलेत तरी चालेल, फक्त पुसून घेतलेत तरीही चालेल. आता हे तांदूळ जे आहेत ना ते सुद्धा आपण छान लालसर होईतोपर्यंत भाजून घेणार आहोत. सगळं साहित्य छान भाजून घ्यायचं म्हणजे एकदम हलकं होतं, पचायला पण सोपं आणि पौष्टिक पण. पुढचा एक एक घटक बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की पौष्टिक किती आहे ते, त्यामुळं तुम्ही लगेच व्हिडिओ शेअर कराल ज्यांना त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. तर हे बघा, हे तांदूळ जे आहेत ना ते आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ भाजून गार करायला बाजूला काढून ठेवूयात आणि अगदी अर्धी वाटी मुगाची डाळ घेऊयात. मुगाची डाळ सुद्धा सांगितल्याप्रमाणेच हवं तर धुवून वाळवून घ्या, नाही तर फक्त ओल्या फडक्याने पुसून घेतलीत तरीही चालेल. आता ही मुगाची डाळ जी आहे ना ती पण आपण छान लालसर होईतोपर्यंत भाजून घेऊयात. जेवढं खरपूस आणि छान भाजू ना तेवढा आपला पदार्थ एकदम छान होईल, चविष्ट होईल, म्हणून आपल्याला हे छान सगळं भाजून घ्यायचंय. हे बघा, आता हे आपली डाळ पण भाजून होत आली, फक्त लालसर होईतोपर्यंत भाजून घ्यायची. आता ना हल्ली हल्ली खूप कमेंट्स यायला लागल्यात की वजन कमी करण्यासाठी रेसिपी दाखवा, प्रोटीन डाएटच्या रेसिपी दाखवा आणि मग असं काहीतरी खाण्यावर बंधनं असतील तर त्याच्याच रेसिपीज दाखवा. त्यापैकी ही पहिली रेसिपी. आता त्यानंतर मी इथं मोठे दोन चमचे नाचणी घेतली. नाचणी आता आपण छान अशी भाजून घेऊयात. भाजल्यानंतर नाचणी काळपट होते बरं का, त्याचा रंग काळपट येतो. मग तशी होईतोपर्यंत आपल्याला नाचणी सुद्धा छान भाजून घ्यायची. एक एक करूनच हे साहित्य भाजून घ्यायचं, एकत्र भाजून घ्यायचं नाही. कारण काय होतं तर प्रत्येक पदार्थ भाजायला लागणारा वेळ जो आहे तो वेगवेगळा आहे, त्यामुळं अगदी वेगवेगळंच हे साहित्य भाजून घ्यायचं. आता मी इथं उडदाची डाळ घेतली, अर्धी वाटीपेक्षा अगदी कमी घेतली, म्हणजे आपल्याला या पदार्थाला छान चिकटपणा येतो आणि उडदाची डाळ घातली की पौष्टिकही होतं. हे बघा, आता ही उडदाची डाळ सुद्धा लालसर होईतोपर्यंत आपण भाजून घेऊयात. आणि हे साहित्य जरी तुम्ही कमी जास्त केलं ना तरीही चालेल, फक्त तांदूळ जरा जास्तीचे ठेवा. आणि मग याच्यापासून जी पेस्ट तयार होईल ना ती अगदी दाटसर आणि चविष्ट होईल. तर उडदाची डाळ बाजूला काढून घेऊयात आणि अर्धी वाटी ज्वारी घेऊयात. ज्वारी सुद्धा आपल्याला लाह्या फुटे तोपर्यंत भाजून घ्यायची. ज्वारी भाजायला सगळ्यात जास्त वेळ लागतो, म्हणून शेवटच्या टप्प्याकडे जाताना ज्वारी भाजून घ्यायची. लाह्या फुटे तोपर्यंत मस्त खरपूस अशी ज्वारी भाजून घेऊयात. आता म्हणूनच तुम्हाला म्हटलं की हे सगळं साहित्य भाजायला लागणारा वेळ आहे तो वेगवेगळा आहे. आणि जर एकत्र आपण सामान भाजलं ना तर काय होईल, एक कच्चं राहील आणि एक भाजलं जाईल आणि मग याची चव बिघडून जाईल. म्हणून मग अगदी वेगवेगळं सावकाश असं हे सगळं भाजून घ्यायचं. हे बघा, आता ज्वारी आपली छान भाजत आली, लाह्या फुटायला लागल्यात. पहिल्यांदा लालसर होते आणि नंतर छान त्याच्या लाह्या फुटतात. आणि हो, ही जी आपण पेज करणार आहे ना तर ती तुम्ही दिवसात दोन वेळा खाऊ शकता. म्हणजे मधल्या आदल्या वेळेला वेगळं काहीतरी खाऊ शकता आणि दोन वेळेला एक बाउलभर जर घेतली ना तर पोट अगदी गच्च भरतं बरं का. आता इथं मी अगदी छोटे दोन चमचे गहू घेतलेत आणि गहू सुद्धा लाह्या फुटे तोपर्यंत भाजून घ्यायचेत. गहू डायरेक्ट घेतलेत, फक्त पुसून घेतले. सगळं धान्य जे आहे ना ते एकदा ओल्या फडक्यानं पुसून घ्यायचं, म्हणजे त्याला जर पावडर लावली असेल ना तर ती पावडर निघून जाते. मस्त असं हे आपलं पोटभरीचं खाणं तयार होतंय बरं का. आता गहू भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा मेथ्या घालूयात. मेथ्या भाजून घ्यायच्या आणि त्याच्यासोबतच अर्धा चमचा ओवा घ्यायचा. ओवा आणि मेथ्या पटकन भाजल्या जातात. आता गॅस जरी बंद केलात ना तरीही चालेल. आता कढईतून हे सा-, सगळं साहित्य आपण काढून घेऊयात एका ताटामध्ये. बघा, पुन्हा एकदा बघून घ्या काय काय आहे ते, धान्य, कडधान्य आणि तांदूळ वगैरे असं. तर सगळं साहित्य एकत्र कोमट झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि छान फिरवून घ्यायचं. अगदी बारीक करायचं नाही, रवाळच फिरवायचं, म्हणजे मग शिजल्यानंतर खूप छान चव येते. आता हे बघा, हे जे रवाळ तयार झाले ना यातला एक मोठा चमचा भरून मी इथं घेणार आहे आणि बाकीचं अगदी गार झाल्यानंतर आपण बरणीमध्ये भरून ठेवून देऊयात. आठ दिवस तुम्हाला हे आरामात पुरेल. तर एक मोठा चमचा भर घ्यायचं, एका पातेल्यामध्ये घालून घेऊयात आणि त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून घ्यायचं. म्हणजे हे मी छोटं पातेलं घेतले तर जवळजवळ अर्ध पातेलं मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं. सगळं मिश्रण छान खालीच हलवून घ्यायचं. गुठळ्या मोडायच्या, म्हणजे शिजायला ठेवल्यानंतर अजिबात गुठळ्या होत नाहीत. हे बघा, सगळं छान हलवून झालं की नाही की याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि अगदी वासापुरता मस्त असा खमंग हिंग घालून घेऊयात. थोडंसं हिंग घालायचं आणि हे सगळं मिश्रण गॅसवरती ठेवून द्यायचं. मंद आचेवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचंय आणि हे शिजवत असताना याला एक ते दोन वेळा तरी साय आली पाहिजे. एकदा साय आली की नाही की हलवून घ्यायचं आणि पुन्हा दुसऱ्यांदा साय येतोपर्यंत ठेवून द्यायचं. बघा किती पौष्टिक आणि झटपट होणारा पदार्थ आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पोटभर आहे. एकदम छान पोट भरून जातं. तुमची ट्रीटमेंट कितीही दिवस चालू आणि कधीही असो तरी तुम्हाला हे कधीही करून पिणं शक्य आहे. आणि हो, घरामध्ये जर का कोणी आजारी असेल ना त्यांना सुद्धा जरी तुम्ही हे दिलत ना तरी काही हरकत नाही. शिजवताना मात्र अगदी घट्ट दाटसर होईतोपर्यंत शिजवून घ्यायचं. एकदा का छान शिजलं ना की सगळी धान्य पोटात जातात आणि पोट भरतं. आता ही पावडर जी आहे ना ती बरणीमध्ये भरून आपण झाकून ठेवून देऊयात. आणि इकडं बघा आता मस्त असं आपलं हे शिजलेलं आहे. घट्ट एकदा पेज तयार झाली, एकदा साय येऊन गेली, ती अशी हलवून घेतली, दुसऱ्यांदा साय आली, पाणी सगळं आटलं, मस्त दाटसर अशी ही पेज तयार झाली. चला पटकन खायला घ्या. आणि हो, हा व्हिडिओ खरंच ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. घरामध्ये कोणी वयस्कर असेल, आजारी असेल, अगदी कुणाचं पोट बिघडलं असेल किंवा आणखीन काही ट्रीटमेंट चालू असेल ना त्यांना सुद्धा खायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जेव्हा चॅनल सबस्क्राईब कराल ना त्यावेळी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल तर तुम्हाला असे नवे नवीन छान आणि पौष्टिक पदार्थाचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील आणि तुम्हाला हा पदार्थ बघता येईल. आता सकाळी एक बाउल आणि संध्याकाळी एक बाउल अगदी पोटभर आणि चविष्ट नक्कीच होईल.